तसं तर नवरात्रीचे दिवस खूप छान गेले आणि खूप बिझी हो गेलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ तरी भरपूर सारे शूट करून ठेवलेले आहेत, पण अपलोड करायचं राहून गेलेलं होतं. आणि हा व्हिडिओ आहे कन्यापूजनचा. कन्यापूजन इकडे म्हणजे नवमीलाच करतात आणि ज्यांचा उपवास असतो त्यांनी 9 दिवसाचा ज्यांचा उपवास असतो त्यांनी तरी खास करून नवमीलाच कन्यापूजन करावं अशी मान्यता आहे. खरं तर कन्यापूजन कधीही केलं तरी कन्यापूजन तर दिवशी तरी म्हणजे खीर, पुरी, आपली चण्याची भाजी वगैरे असतं, ते तर नैवेद्यासाठी केलंच होतं. आणि कन्या त्या दिवशी इतक्या बिझी असतात, इकडे जा तिकडे जा, सर्वांच्या घरी जाऊन जाऊन तेच तेच खाऊन ते म्हणजे खातही नाहीत, नैवेद्य तसाच वाया जातो. त्यामुळं मी म्हटलं की त्यांच्यासाठी असा मस्त खाऊ काहीतरी वेगळा बनवावा. इथं मी गऱ्याचे लाडू बनवते, जे की माझ्या सर्व मैत्रिणीच्याच मुली कन्या म्हणून माझ्यासाठी इकडे येणार होत्या मुली. त्यांना तरी माहितीच आहे की माझ्या हातचे लाडू, चकली, शेव त्यांना खूप आवडतात, म्हणून मी त्यांच्यासाठी तोच मेनू ठरवलेला होता. आणि सर्व कन्याही खूप खुश झाल्या. हा म्हणजे हा खाऊ ते दुसऱ्या तिसऱ्या दिवशीही आरामात खातील असा मी बनवलेला होता. इकडं छान चकल्या आणि मस्त गऱ्याचे लाडू पण बनवून घेतलेले आहेत. आता मी छान चिवडा पण बनवून घेते आणि ते सर्व व्यवस्थित पॅकेटमध्ये बंद करून त्यांना तेच देते, म्हणजे जेणेकरून ते दुसऱ्या तिसऱ्या दिवशीही आरामात खाऊ शकतात असं. आणि इथं भरपूर साऱ्या चकल्या आणि लाडू बनवलेला आहे. आता मी इकडं चिवड्याची तयारी करत आहे. शेवई बनवलेलं होतं, सर्व बनवून झालेलं होतं. आणि माझ्या मुलाला त्याच्या स्कूलमध्ये एक छोटीशी ॲक्टिव्हिटी होती दसरा स्पेशल, त्याच्यासाठी त्याला रावण हा म्हणजे रावण बनवून त्याला पाठवायचं होतं. आणि तसं तर त्याला राम बनला होता, सर्व राम, लक्ष्मण, हनुमान त्याचे सर्वच हे बनवून झालेले होते. पात्र फक्त रावण राहिलेला होता, म्हणून म्हटलं की चला. आणि त्यालाही खूप दिवसापासून इच्छा होती, म्हणून त्याचे ते चेहरे 10 तोंडाचे त्याला 10 तोंड बनवायचे होते. हे सर्व म्हणजे त्याला माहिती होतं आणि तो जसा म्हणेल तसा आम्ही केलं होतं, कारण त्याची इच्छा पूर्ण करायची होती. हे प्रिंट काढून मी घेऊन आलेले होते आणि त्याचे असे 10 चेहरे बनवलेले होते, त्याचे स्वतःचेच हे आहेत ते. आणि 10 दशमुखी रावणच त्याला बनायचं होतं. मी म्हटलं होतं की साधं तुला फक्त एकच चेहरा तुला छान दिसेल, पण तो नाही म्हटला, म्हणून बरं ठीक आहे म्हटलं. आणि हे सर्व रात्री परत मी करत बसले. आणि थोड्याशा मिशा त्याला अशा खूप मोठ्या मोठ्या पाहिजे होत्या. सुरुवातीला उलट्या लावलेल्या होत्या, त्याने तोच लावत होता. मी परत ते काढून परत सरळ व्यवस्थित केलं असं. आणि एक मोठा लांबका पुट्टा असा कट करून घेतला.
आणि त्याला त्याचे ते 10 मुख जे आहेत ते स्टॅपलरने व्यवस्थित असं स्टॅपलरने पिनने तिथं हे करून घेतलं, म्हणजे चिटकावून घेतलं. आणि अशी इकडे त्याचे तयार होते 10 तोंड. आणि तो तर इतका खुश होता. म्हटलं चला आता कन्यांनाही खुश करायचंच आहे, त्याबरोबर मुलालाही खुश करावं म्हटलं. आणि इकडं हे रात्री माझं 12-1 वाजेपर्यंत हे सर्व काम आवरत होतं. मस्त नवमीचा दिवस उगवलेला होता, उपवास होता, त्याच्यासाठी हे सर्व पॅकिंग मी आणि माझा मुलगा करत होतो. आणि त्याला त्याचमध्ये छोट्या मुलालाही शाळेत सोडायचं होतं आणि हे त्याचं असं चालू होतं. खाली आम्ही त्याच्या मित्राची वाट पाहत होतो, तेव्हा म्हटलं चला तुझा व्हिडिओही करते. गडबडीत धावपळीत करणं झालं नाही, कारण नवमी दिवशी सकाळी आपले खूप सारे कामं असतात, जसं की घराची साफसफाई वगैरे. कन्या देवी स्वरूप म्हणून येणार होत्या. इकडं माझं चालू होतं कन्यापूजन मी इकडं करून घेत होते. छोट्या छोट्या मस्त 9 कन्या इकडं आलेल्या होत्या, खूप गोड होत्या त्या मुली. म्हणजे त्यांचे पाय वगैरे पाहू शकता, एकदम किती छान साक्षात लक्ष्मीसारखे सर्वांनी छान असं सजवलेलं होतं त्यांच्या पायाला. आणि इकडं ह्या अशा 2 छोट्या छोट्या मुली होत्या, त्यांची पूजा करून घेतली. बाकी मोठ्याही मुलींची सर्वांची पूजा करून घेतलेली होती इकडं. आणि माझ्या छोट्या मुलाचं चालू होतं की त्यांना जे गिफ्ट मी घेऊन आलेले होते ते देत होता तो. मी इकडे त्यांची छान अशी आरती वगैरे ओवाळून घेतली आणि छान अशी मस्त प्रसन्न अशी 9 कन्यांची पूजा ही छान पार पडली. आणि त्यानंतर आम्हाला जायचं होतं कन्या, म्हणजे भरपूर साऱ्या मुली होत्या, खूप छान वाटत होतं.
सोसायटीतील सर्वच खाली.
इथं त्यांचीही छान पूजाविधी करून त्यांना आता इथं नैवेद्यही दिला होता, खाण्यासाठी प्रसादही दिला होता. आणि इथं छान अशी मस्त पूजाविधी पार पडली. कन्याही सर्व जेवण करून त्यांनाही म्हणजे सर्व सोसायटीकडून जे गिफ्ट वगैरे असतात ते दिलं जातं. रात्रीचा गरबा वगैरे सर्व काही व्यवस्थित छान झालं. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी दसरा होता आणि दसऱ्यासाठी फुलं म्हणजे हार बनवायचे होते, त्याच्यासाठी यांनी फुलं इकडे घेऊन आले होते, त्याचे हार बनवले. त्यानंतर सरस्वतीची प्रतिमा म्हणून जे आपण चिन्ह असतं त्याची पूजा खास करून करत असतो, पाटीपूजन करायचं होतं, त्याच्यासाठी मी इकडे परफेक्ट असं सरस्वतीचं पूजेचं जे आपलं हे असतं छान इकडे सरस्वती यंत्रही छान तयार करून घेतलेलं होतं. आता त्यानंतर स्वस्तिकही काढून घेते. शुभ चिन्ह जे असतात ते सर्वच एका पाटीवरती काढून घ्यायचं आणि त्याची आपण फुलं, दुर्वा, फुलं आणि हा हळदी कुंकू वाहून त्यानंतर पूजा करून घ्यायची असते. आणि हे पाटीपूजन खूप शुभ असतं, सर्वजण करतात. आणि आपल्या इथं म्हणजे जे काही आपल्याकडे हे आहे यंत्र, त्याची पूजाही केली जाते. म्हणजे आपला जो काही व्यवसाय असेल, जो काही आपण कार्य करतो त्याची पूजा आज केली जाते. त्यामुळं म्हटलं चला आपणही करून घ्यावं.
जिथं पाटीपूजन करायचं आहे तिथं व्यवस्थित छान स्वच्छ करून घेतली तिथली जागा. म्हणजे मी इथं टेबलावरतीच करणार होते, त्यासाठी इकडं छान आता पाटीही सजवून घेते. आणि टेबलावरती म्हटलं आता म्हणजे रांगोळी काढणं तरी शक्य नाही, म्हणून मग निसर्गातील सर्व पानं फुलं घेऊन आलेली होते, त्याचीच म्हणले पाना फुलाची छान रांगोळी पण काढून घ्यावी इकडे. आणि अशी मस्त मग पाना फुलाची जशी मला जमेल त्या पद्धतीची मी इथं छोटीशी रांगोळी पण काढलेली होती. आणि असं छान इकडं जे काही पूजेचं साहित्य मला घ्यायचं होतं ते मी इथं घेतलेलं आहे. पाटी, एक नवी कोरी वही आणि पेन्सिल, पेन, जे काही आपल्या मुलांना म्हणजे अभ्यासासाठी जे काही नवीन नवीन घ्यावं असंही नाही, माझ्याकडे होतं म्हणून मी नवीनच घेतलं. त्यानंतर दिवे पण होते, दिवेही प्रज्वलित करून घेतलं. म्हटलं आजपासूनच आपला खरी दिवाळी आपण साजरी करतो. आणि दिव्याची प्रथाही म्हणजे आजपासूनच चालू करतात, दिवे दारात दररोज लावणं वगैरे ते सर्व. विजयादशमी आहे त्यामुळे. आणि असं छान म्हटलं मुलाला म्हटलं की तूच पूजा कर व्यवस्थित छान, तुलाही सरस्वती प्रसन्न होऊ दे. त्यांनीही व्यवस्थित छान पूजा केली इकडं. आणि मग त्यानंतर खूप छान प्रसन्न सायंकाळी पूजा केली ना, घरी खूप छान प्रसन्न आणि मंगलमय असं वातावरण तयार होतं. म्हणून छान संध्याकाळी सकाळी अगोदर देवघरातली छान पूजा करून घेतली आणि त्यानंतर सायंकाळी म्हटलं की पाटीपूजन करून घ्यावं. आणि इकडं पण छान पाटीपूजन झालं, सर्व झालं. आम्हाला आता खाली जायचं होतं, कारण खाली सोसायटीचा खूप मोठा कार्यक्रम असतो, रावण दहनाचा वगैरे.
पाहू शकता दिवे किती छान, आतापासूनच असं वाटत होतं.
की दिवाळीच आहे की काय, असं छान मस्त पूजा वगैरे झाली, प्रसन्न वाटलं सर्वांना. आणि खाली पण आम्हाला जाऊन सोसायटीचं जे रावण दहनाचं वगैरे कार्यक्रम असतं आणि इथेच भंडारा पण असतो, म्हणजे जेवण वगैरे सर्व असतं. इथं पाहू शकता आमच्या सोसायटीत खाली पार्किंगमध्ये छान मस्त अशी जेवणाची पण व्यवस्था करून ठेवलेली होती, म्हणजे सर्वजण चेअरमध्ये बसून मस्त प्रसाद घेतील अशी. आणि इकडे पाहू शकता स्वयंपाकही सोसायटीच्या पार्किंगमध्ये सर्वांनी म्हणजे तिथंच सोय होती, स्वयंपाकी तिथंच बनवलेला होता. आम्ही जाईपर्यंत इथं रावण दहनही झालं होतं, कारण घरीच थोडासा उशीर झाला होता. आणि असं मस्त छान रावण दहन झालं. विजय सर्वांना म्हणजे सर्वजण विजयाचा जल्लोष करत होते. सर्वांना खूप भारी वाटत होतं. आणि एकमेकांना विजयादशमीच्या आम्ही सर्वांनी त्याच टाईम म्हणजे सायंकाळी शुभेच्छा देतो, संध्याकाळीच एकत्र भेटतो तेव्हा. आणि मस्त याच्यामध्ये आमचा एक पाऊण तास छान निघून जातो. आणि त्याच्यानंतर महाप्रसादाची पण इकडे व्यवस्था केलेली होती. इथं पाहू शकता पार्किंगमध्ये सर्व महाप्रसाद वगैरे चालू होतं. तिकडं मुलं आणि यांचं जेवण चालू होतं. आणि इकडं मेन्यू हा होता, पुरी, डाळ, भात, मिक्स व्हेज, पनीर असा. परत सर्वांनी शेवटचा म्हणजे आता शेवटच्या दिवसाचा गरबाही छान मस्त एन्जॉय केला. चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट्समध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
आणि अशाच नवनवीन आणखीन काही खूप सारे व्हिडिओ येतील, तेही पहा नवरात्रीमधले.